लोक जनशक्ती पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी प्रमोद कुदळे यांची निवड. लोक जनशक्ती पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी प्रमोद कुदळे यांची निवड करण्यात आलेली आहे. देशाचे केंद्रीय फूड प्रोसेसिंग आणि उद्योग मंत्री, लोक जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांनी प्रमोदजी कुदळे यांच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. गेल्या 30 वर्षापासून माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय रामविलासजी पासवान आणि सांगलीचे माजी आमदार स्वर्गीय संभाजी पवार आप्पा यांच्या विचाराने प्रमोदजी कुदळे हे कार्यरत होते. गेल्या 30 वर्षात अनेक सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करण्याची संधी प्रमोदजी कुदळे यांना लाभलेली आहे. अनेक आंदोलने प्रमोद कुदळे यांनी राजकीय जीवनामध्ये केलेली आहेत. त्यापैकी प्रामुख्याने मराठवाडा विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे, कॅपिटेशन फी, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती मिळण्याकरिता अनेक आंदोलने त्यांनी उभी केलेली आहेत. लोक जनशक्ती पार्टीच्या येत्या काही काळात राज्यात पक्षाचा विस्तार करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि दलित, बहुजन, मुस्लिम, वंचित समाजाला पक्षाच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी यापुढे प्रयत्नशील राहणार आहे, अशी माहिती नूतन प्रदेशाध्यक्ष प्रमोदजी कुदळे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष पुष्कराज कांबळे, महासचिव सुरेश पाटील, अनिल ताटे आणि अभिजित निर्मळे हे उपस्थित होते.
सर, बोला.
केंद्रीय फूड प्रोसेसिंग मंत्री चिरागजी पासवान यांच्या नेतृत्वाखाली लोक जनशक्ती पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदी माझी परवा निवड झाली. या निवडीनिमित्त आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. तर <clears throat> केंद्रीय मंत्री रामविलासजी पासवान स्वर्गीय यांच्या नेतृत्वाखाली गेले 30 ते 35 वर्षापासून मी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक या सर्व क्षेत्रामध्ये मी काम करत आलेलो आहे. गेल्या 30 वर्षामध्ये विविध आंदोलनं आपण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतर ठिकाणीसुद्धा जाऊन आंदोलन पासवान साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेले आहे. गेल्या 30 वर्षामध्ये आपण मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं, विद्यार्थ्यांच्या कॅपिटेशन फीच्या संदर्भामध्ये आणि इतर जी काय समाजाच्या दृष्टिकोनातून आंदोलन करायची होती ती त्या त्या वेळेला मी केलेली होती. त्याचं सर्व श्रेय आज 30 वर्षानंतर मला महाराष्ट्राचा लोक जनशक्ती पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आज मला मिळालेला आहे. प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड माझी झालेली आहे. आम्ही सध्या NDAसोबत आहोत. महाराष्ट्रामध्ये NDAसोबत असल्यामुळं आमचे जे महाराष्ट्रामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण NDAच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय लोक जनशक्ती पक्षाने घेतलेला आहे. येत्या विधानसभा, येत्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महापालिका असतील, त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायत असतील, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या मध्ये आम्ही पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पार्टी आणि NDA या मित्रपक्ष या नात्यानं आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आम्ही जागा लढवू, निवडणुका लढवू. आम्हाला सन्मानानं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी आम्हाला निवडणुकीमध्ये मानाचं स्थान दिलं पाहिजे, आमच्या कार्यकर्त्यांना मानाचं स्थान दिलं पाहिजे. देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्रभाई मोदी यांनी सबका विकास सबकी साथ सबका विकास असं म्हटलेलं आहे. जर दलित समाज असेल, त्याचबरोबर मुस्लिम असेल, वंचित असेल, या सर्वांचं आर्थिक महामंडळ आहे. त्या आर्थिक महामंडळातील जे आर्थिक निधी असतो तो निधी महाराष्ट्र शासनानं वळवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे असं समजलं जातं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून. परंतु महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये मागासवर्गीयांचे आर्थिक निधी कुठेही वळवला जाणार नाही अशी ग्वाही दिलेली आहे. त्यामुळं हा जो काय विरोधकांच्याकडून जो समाजामध्ये निगेटिव्ह पसरवला जातो त्याचा निषेध आम्ही करत आहोत. जर देवाभाऊने असं कुठलंही निधी, मागासवर्गीयांचा निधी कुठेही वळवला नसेल तर आम्ही त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करू आणि लोक जनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करू की येत्या ज्या निवडणुका स्थानिक स्वराज्य आणि इतर कुठल्या निवडणुका असतील त्या निवडणुकांच्या मध्ये लोक जनशक्ती पक्षाला अगदी सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. त्यासाठी चिराग पासवान यांच्या सभा जरी लावा लागल्या तरी महाराष्ट्रामध्ये आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी सभासुद्धा देऊ. हे काल परवाच्या विधानसभेला सुद्धा भारतीय जनता पक्षाकडे आम्ही मागणी केली होती की चिरागभाईंचं जर आपल्याला कुणाला सभा पाहिजे असेल तर त्या सभा आम्ही त्या ठिकाणी देऊ. पण भारतीय जनता पार्टीनं त्यावेळी थोडाफार पुढाकार घेतला आणि एकच सभा ती मुंबईमध्ये लावली. परंतु माझी महाराष्ट्रामध्ये इच्छा होती की चिरागभाईंच्या या निमित्तानं जर सभा झाल्या तर निश्चितपणे कार्यकर्त्यांनाही प्रोत्साहन मिळेल आणि विधानसभेच्या उमेदवारांना आता जे मतं पडले त्याच्यापेक्षा चांगल्या मतानं दलित OBC आणि वंचित समाजाचे मिळाले असते. धन्यवाद.